दुसरे सत्कार मूर्ती आपल्या तालुक्याचे, आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय बोरनारे सर, उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, काटेपिंपळगाव आणि या पंचक्रोशीमधून उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू, आमच्या सर्व लाडक्या भगिनी, पत्र मित्रांनो, सुरुवातीला काटेपिंपळगावकरांना आणि सर्व संयोजक मंडळींना अतिशय मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम, मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि कार्यक्रमाबरोबर आपल्या गावाचंही जे आतापर्यंत जे काम झालंय त्या कामामध्ये आणखी भर टाकण्यासाठी जी काही पुढची कामाची या ठिकाणी आपण प्रारूप आराखडा सरांना या ठिकाणी सांगितला, खासदार साहेबांना सांगितला, त्याबद्दलही आपल्याला भविष्यामध्ये निश्चित कामं मार्गी लागतील अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि भाऊ, मुंबईला जर लहान मुलांना जर विचारलं तर दूध कोण देतं, तर ते सांगता गवळी बाबा देतो. आणि म्हणून त्यांच्या भाषणातून जे त्यांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये जे एक कामं झाली, मग ती रोजगार हमीची असतील, डीपीडीसीच्या माध्यमातून असतील, ती निश्चितच सरांच्या माध्यमातून झाली. परंतु खऱ्या अर्थानं उगम जो होता, या राज्याचे जे रोजगार हमीचे मंत्री ते आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांनी त्यांच्या डीपीडीसीच्या माध्यमातून आणि रोजगार हमीच्या माध्यमातून आपल्याला सरांच्या माध्यमातून, सरांच्या शिफारशीनुसार जी कामं सरांनी शिफारस केली त्या कामावर सह्या करण्याचं काम या ठिकाणी आदरणीय भुमरे साहेबांनी केलं. आणि म्हणून निश्चितच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या विधानसभा मतदारसंघात असेल किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही कामं होऊ शकली. 1968-69 साली या राज्यामध्ये हा रोजगार हमीचा कायदा निर्माण झाला. त्या काळामध्ये वसंतदादा मुख्यमंत्री होते आणि वि. स. पागे समिती म्हणून त्या ठिकाणी समिती गठीत झाली. परंतु खऱ्या अर्थानं कामं रोजगार हमीच्या माध्यमातून फक्त दुष्काळ निघाला का कामं रोजगार हमीची दिसायची, परंतु खऱ्या अर्थानं ज्या वेळेला या राज्याचं नेतृत्व, राज्याचं या रोजगार हमीचं खातं संदीपान भुमरे साहेबांकडे गेलं आणि ते ग्रामीण भागाची जाण असलेले शेतकरी कुटुंबात वाढलेले असल्यामुळं त्यांनी ज्या रोजगार हमीचे जे जे निकष होते ते सगळे निकष बाजूला केले आणि आपल्या तुमच्या आमच्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी मग ती सिंचन विहिरीचा त्या ठिकाणी जे अंतराची अट होती, जीआयटीच्या प्रमाणपत्राची अट होती, तुम्ही मोसंबी लावायला निघाले तर त्या ठिकाणी मोसंबीचं किती अंतर असावं हे सरकार ठरवायचं, कृषी खातं ठरवायचं. आणि म्हणून या सगळ्या योजनेमध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम त्या काळामध्ये भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले आमदार बोरनारे सर असतील, या सगळ्या आमदारांच्या सल्ल्यानं त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही रोजगार हमीची कामं या राज्यामध्ये आणि आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये होऊ शकली. आणि म्हणून मित्रांनो, आपण जी लोकसभेला या ठिकाणी निवडून दिलं, अतिशय चांगलं या ठिकाणी भुमरे साहेबांच्या बाबतीमध्ये काम करणारा माणूस होता आणि कामाला या ठिकाणी मदत दिली. तसंच या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सरांच्या माध्यमातून आम्ही तर सरांच्या विरोधात होतो, परंतु तरी सुद्धा आता संतोष भाऊनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी विचार केला, जर 3000 कोटीचं काम जर या तालुक्यामध्ये एक आमदार आणू शकत असतील तर आपण आता या ठिकाणी विकासाच्या बरोबर गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेऊन या वेळेला बोरनारे सरांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. खरं म्हणजे या लाडक्या बहिणीचं ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जो निकाल लागला, आपल्या विरोधात काही ओरडत असतील, त्या ईव्हीएम मशीनचा दोष सांगत असतील, काहीतरी दुसरं या ठिकाणी बोलत असतील, परंतु.